पुण्याच्या पुरंदर तालुक्यात होऊ घातलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळा संदर्भात जवळपास दोन हजार पन्नास शेतकऱ्यांनी हरकती हरकतीवर कालपासून पारगाव येथे सुरुवात झाली आहे काल, काल लोकांची सुनावणी घेण्यात आली होती यापैकी चौऱ्याहत्तर लोकांची पार पडली आहे तर आज लोकांना सुनावणीसाठी बोलावण्यात आलंय या संदर्भात येथील शेतकऱ्यांशी संवाद ये साधलाय आमचे प्रतिनिधी राहुल शिंदे यांनी पुरंदर तालुक्यात होऊ घातलेल्या छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळाला जमीन देण्यास ग्रामस्थांचा विरोध आहे किंवा ज्या सात गावांमधून आ, हे विमानतळ प्रस्तावित आहे त्या सात गावातील शेतकऱ्यांनी या विमानतळाला जमीन देण्यास विरोध केलेला आहे आणि आज आ, या गावामध्ये सुनावणी सुरू आहे प्रांत अधिकारी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्यासमोर ही सुनावणी सुरू आहे आपल्याबरोबर याच गावातील काही ग्रामस्थ आहेत आणि नक्की त्यांच्या काय मागण्या आहेत किंवा काय म्हणणं आहे हे आपण जाणून घेणार आहोत बाबा काय सांगाल तुम्ही आत्ता सुनावणीला गेला होता का नाही गेलो कधी जाणार आहात नंबर जाणार काय सांगणार जाऊन आपल्या काय आम्ही काय विचारतील ते सांगू काय तुमचं म्हणणं काय काय नाही द्यायची का नाही द्यायची का नाही द्यायची म्हणजे चार पिढ्या आमच्या ह्याच्यावर जगल्यात आठ पिढ्या जगणार पुढे जमीन देऊन आम्ही काय करणार जमीन सरकार तर तुम्हाला बाजार देणार काय सरकार बाजार वडे सरकार काय देणार आहे आम्हाला हा या सरकारच्या आणि काय होऊ शकत नाही पैसे पण नको तुम्हाला मग काय पाहिजे अहो गरीबांना लुटायचं का नाही सरकारचं चाललंय हा मग किती वय तुमचं आता तुमचा वय किती वय असेल सत्तर सत्तर किती आहे तुमची नाही द्यायची काय सांगाल तुम्ही सुद्धा आता सुनावणी किती जमीन तुमची जमीन आहे आठ एकर आम्हाला विमानतळ जमीन द्यायचीच नाही द्यायचीच नाही बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की पुरंदर तालुक्यात जर विमानतळ झालं किंवा या ठिकाणी विमानतळ जर झालं तर या भागाचा विकास होईल आम्हाला आम्हाला एकाच बी नको आम्हाला द्यायचीच नाही इंच बरीबी जमीनदार ना आम्हाला द्यायचीच नाही तर मला दुसरं एक तुम्हाला विचारायचं होतं द्यायची नाही म्हणजे याच्या पाठीमागचं कारण काय हे जरा समजलं पाहिजे कारण विकास होत असताना तर सरकार जमीन घेत असतं मात्र तुमचं विमानतळाला जमीन द्यायची नाही याच्या पाठीमागचं काय कारण आम्हाला विमानतळा जमीन द्यायचीच नाही अजिबात आणि आम्हाला राहायची आम्हाला द्यायचीच नाही हिंच सरकारनं तुमच्या पुढे काही प्रस्ताव ठेवलाय का आता किंवा सरकार आहे का बाबा तुम्हाला अशा अशा योजना आम्ही देऊ किंवा तुम्हाला हा ना, एवढं काहीच नको आम्हाला जमीन द्यायचीच नाही हिंच बरी द्यायची नाही आम्हाला काय सांगाल सुनावणीला माझी आताच सुनावणी झाली आहे ही आमची जमीन वडील जमीन आहे ती जमीन आम्हाला द्यायची नाही विमानतळासाठी कारण आमचा सर्व उदारनिर्वाह या जमिनीवर आहेस पाणी आहे जमिनीला सगळं काही सुपीक आहे त्यामुळं आम्हाला विमानतळासाठी जमीन द्यायचीच नाही आहे आता तुम्ही आतमध्ये गेला होता सुनावणी देखील झाली काय अधिकाऱ्यांचा रिस्पॉन्स कसा आहे ऐकून घेतलं जात आहे का तुमचं अधिकारी ऐकून घेतात काही लोकांचं ऐकून घेत नाहीत असा पण प्रसंग पाहिला मग अशी काय नक्की काय होत नक्की काय होतं आतमध्ये सुनावणीसाठी विचारलं जातं सगळ्यांना की काय हरकत आहे तुमची तर सर्वां सर्वांचं म्हणणं हेच आहे की विमानतळाला जमीन द्यायचीच नाही आहे त्याच्यापेक्षा वेगळी काय हरकत तुम्ही मांडली का किंवा का काही प्रश्न तुमच्या त्यांच्यापुढे उपस्थित केलेत का प्रश्न सगळ्यांनी तसे उपस्थित केले काय प्रश्न की शेतकऱ्यांची परवानगी न घेता नोटीस किंवा शासन का विमानतळ लागते शेतकऱ्यांवर आम्ही तुम्ही सुद्धा या विमानतळाला बऱ्यापैकी विरोध केलेला आहे संघर्ष केलेला आहे आज सुनावणी सुरू आहे या सुनावणीमध्ये तुमचं ऐकून घेतलं आहे का किती लोकांची सुनावणी आत्तापर्यंत झाली आत्तापर्यंत एक कालपासून एक शंभर लोकांची झाली असेल माझी आता सुनावणी झाली पण ज्यावेळेस आम्ही त्यांना शासनाला काही मुद्दे विचारले की आम्ही ह्या ह्या गोष्टीमुळं तुम्हाला हरकत घेत आहोत तर त्याची आम्हाला माहिती द्या आणि मग तुम्ही आम्हाला लेखी माहिती स्वरूपात दिल्यानंतर पुढच्या प्रोसेस करा तोपर्यंत तुम्ही कसली विमानतळाची प्रोसेस करू नका तर त्यांनी ते ऐकून घेतलं नाही मग मी त्यांना विनंती केली की मग माझ्या जे मुद्दे आहेत ते तुम्हाला लेखी स्वरूपात मी देतो ते लेखी स्वरूपात तुम्ही घ्या आणि त्याची पोच मला द्या आणि मग साधारण आमच्या नोटीसही काढल्या आणि लगेच त्याची ही चालू केली त्यांनी सुनावणी चालू केली इतक्या फास्ट तुम्ही काम करताय तर आम्ही जे मुद्दे दिलेत ते पण फास्टमध्ये कधी देताल काय मुद्दे काय आहेत पहिली गोष्ट एम आय डी सी या विमानतळ करते आणि एम आय डी सी अंतर्गत भूसंपादन केलं जाते हे सगळीकडे आपण वाचले आम्ही वाचले आमच्याशी काही चर्चा झालेली नाही पहिली गोष्ट एम आय डी सीला विमानतळ उभं करण्याचा अधिकार आहे का एम आय डी सी म्हणजे म्हणजे माझ्या माहितीनुसार जे उत्पन्न म्हणजे जे तयार हो, प्रोडक्ट तयार होतं ते एम आय डी सी अंतर्गत येतं विमानतळातनं कुठलीच वस्तू तयार होत नाही मग विमानतळ हे एम आय डी अंतर्गत तुम्ही जे करताय हे सगळ्यात पहिले चुकीचं आहे दुसरी गोष्ट कुठल्याही ग्रामसभेने कुठल्याही शेतकऱ्यांनी आजपर्यंत कसलीच मागणी विमानतळासंदर्भात या सात गावातील लोकांनी केलेली नाही तरी तुम्ही विमानतळ आमच्यावर लादताय ते विमानतळ लादत असताना जे स सोशल इम्पॅक्ट आणि एन्हायरमेंटल इम्पॅक्ट जे हे असतात पर्या प परिणाम होणारे पर्यावरणाचे आणि सामाजिक प परिवर्तन होणारे तर याचा रिपोर्ट बनवून तुम्ही आमच्या ग्रामसभेमध्ये मांडल्यानंतर हे मंत्राची घोषणा करणं गरजेचं होतं तुम्ही तसं काही न करताना अजूनही त्यांनी माझ्या माहितीनुसार त्या गोष्टी केलेल्या नाहीत आणि तुम्ही विमानतळाची प्रोसेस पुढं चालू केलेली आहे म्हणजे याच्यात कुठंतरी विशिष्ट लोकांचा सहभागातनं भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करण्यात येणार आहे हे आम्हाला वाटतं आणि ज्या ठिकाणी भ्रष्टाचार होतो त्या ठिकाणी शेतकऱ्याला काहीच मत राहत नाही त्याला काही मिळत नाही म्हणून आमची हरकत आहे बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत की त्यांचं एन ओ सी नाही मग एम आय डी सीला ज्यावेळेस सहा निवडले होते आमचे एअरपोर्टसाठी राखनावळी या ठिकाणी एम आय डी सी आहे त्या ठिकाणी एअरपोर्ट अथॉरिटीने आमच्या माहितीप्रमाणे एन ओ सी मागितली होती एम आय डी सीला सीने एन ओ सी नाकारली जर ती सी एन ओ ना सी नाकारत असेल तर इथं एम आय डी सी बोल संपादन करून विमानतळ कसं काय तयार करू शकते <coughs> दहा बारा किलोमीटरवरच आहे ना ती जागा विरोध आहे त्याला बाबा, बाबा काय सांगाल तुम्ही सुनावणीला का सुनावणी जायच्या काय मागण्या काय सांगणार आमचे काय झाडे आहेत आम्हाला विमानतळ लोक आहे आणि कुठलेही अधिकारी आला आम्हाला पैशाची गरज नाही पैशाची गरज नाही आम्हाला फक्त जमीन पाहिजे आम्हाला जमीन पाहिजे